Lokprashna news twenty four, जनतेच्या आवाजाचं व्यासपीठ.
कुठलंही कर्तृत्व नसताना, शिवसेनेशी संबंध नसताना प्रियंका चतुर्वेदी यांनी खासदारकी मिळवली. शीतल म्हात्रे. प्रियंका चतुर्वेदी यांनी खासदारकी कशी मिळवली हे लोकांना सांगितलं पाहिजे. मराठीचा गंध नसताना, कुठलंही कर्तृत्व नसताना, इतकंच काय शिवसेनेशी संबंध नसताना चतुर्वेदी तुम्ही खासदारकी मिळवली. आता खासदारकीची टर्म संपत असताना तुमची जी काही तडफड सुरू आहे ती आपल्या वक्तव्यातून दिसते आहे. बुलंदी सिनेमातला एक डायलॉग आहे, बिल्ली के दात गिरे नहीं और चली शेर के मुंह में हाथ डालने. अशीच काहीशी परिस्थिती प्रियंका चतुर्वेदी यांची झालेली आहे. तुमचा काही संबंध नसताना दावोसला जाऊन गुलाबी थंडीत काय केलं हेही प्रि प्रियंका चतुर्वेदी यांनी लोकांना सांगितलं पाहिजे.
प्रिय चतुरताई, आपण खासदारकी कशी मिळवलेली आहे हे खरं तर तुम्ही लोकांना सांगितलं पाहिजेत, कारण मराठीचा गंध नसताना, कुठलंही कर्तृत्व नसताना, शिवसेनेशी संबंध नसताना देखील आपण खासदारकी मिळवली आणि आता खासदारकीची टर्म संपत आल्यानंतर आपली जी तडफड चाललेली आहे ही आपल्या वक्तव्यातून दिसते आहे. खरं तर बुलंदीमधला एक डायलॉग तुम्हाला कदाचित माहिती नसेल की बिल्ली के दात गिरे नहीं और चली शेर के मुंह में हात डालने, अशीच काहीतरी तुमची परिस्थिती झालेली आहे. तुमचा काही संबंध नसताना दावोसला गुलाबी थंडीत तुम्ही काय केलं हे जरा तुम्ही लोकांना सांगा. त्याच पद्धतीने आपल्याला परत खासदारकी मिळावी म्हणून तुम्ही गेल्या आठवड्यात कुणाकुणाला भेटलात आणि माझ्याकडे आदित्यचे कसे फोटोग्राफ्स आहेत ते दाखवून तरी मला खासदारकी द्या असं सांगणाऱ्या तुम्ही तेव्हा कुणाला बोलताय तुम्ही याचा जरा विचार करा आणि भान ठेवा.
राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, आपल्या भागातील तळागाळातील बातम्या तसेच इतर बातम्यांचे अपडेट घेऊन आम्ही लवकरच आपल्या भेटीला येत आहोत. पाहत रहा Hingoli Lokprashna news twenty four.